हाय हॅलो नमस्कार. काय केलं, सगळं काम आवरल्याच्या नंतर असेच बसले आणि समोर एकदम यूट्यूबला व्हिडिओ आला की एक वाटीने मैसूर पाक बनवा. तर मग मी तर काय केलेलं आहे, खरंच मेजरमेंट सगळं बघून घेतलं. एक वाटी बेसन पीठ घेतलं, एक वाटी साखर घेतली आणि एकच वाटी तेल घेतलं. ह्या तीन वस्तूंनीच मी मैसूर पाक बनवला. तूप नव्हतं माझ्याकडे, तुम्ही ऑप्शनमध्ये दोन्हीतून एक वापरू शकता. तर इथं मी बेसन काय केलं, पूर्ण चाळून घेतलेलं आहे, कारण गाठी फोडायच्या होत्या आणि थोडंसं वरतून एक चमचा तेल आपण घातलेलं आहे. तर इथे मी काय केलं, एक वाटी साखर घेतली तर एकच दीड वाटी साखर घ्यायची आहे आपल्याला. एक वाटी पाणी घातलेलं आहे. एक वाटी घातल्याच्या नंतर मी साखर परत अर्धी वाटी घातली. थोडंसं आपल्याला एक तारीच्याही कमी पाक येऊ द्यायचा आहे. तर इथे मी काय केलेलं आहे, एक वाटी तेल घेतलेलं होतं, तेही आपल्याला कडक तापू द्यायचं आहे. तो तेल जोपर्यंत तापत नाही तोपर्यंत आपण इकडे पाकाकडे लक्ष देऊया. पाक आपल्याला हलवून घ्यायचा आहे छान. बघा पाकाला किती छान उकळी आली आहे. तोपर्यंत मी काय केलं, आपण तेल टाकून ठेवलेलं होतं बेसन पिठावर, ते बेसन पिठामध्ये तेल मिक्स केलेलं आहे. इथे आपला पाकही तयार आहे. तर चांगला पाक एकदा एक मिनटं परत उकळून घ्यायचा आहे. तेलही आपलं कडक तापलेलं आहे. तर काय केलं, ते बेसन जे आपण काढून ठेवलं होतं ते थोडं थोडं करून आपल्याला कढईत घालायचं आहे, पाकामध्ये घालायचं आहे. आणि गाठी होई होऊ नये म्हणून त्याची पण काळजी घेऊन कमी याच्यावर आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. इथं काय झालं, चमचा गरम झालेला होता हलवायचा, तर खूप चटके बसत होते. तर तुम्ही तसं करू नका, त्यामध्ये ठेवू नका. तर मी इथे कलर चेंज होईपर्यंत गाठी न होता त्याला छान हलवत गेलेली आहे. खूप गरम झालेला होता, चटका पण खूप बसत होता मला. तर जसं काय केलं मग, जसं तेल कडक तापलं तसं एक एक पळी मी तेल त्यामध्ये टाकत गेले. अशा प्रकारे आपल्याला बबल्स येतात बघा. तर खूप छान अशी बेसनाची मैसूर पाक खूप छान झाला होता तयार. तर बघू शकता तुम्ही किती मस्त बनवला आहे. जस जसं आपण तेल टाकतो तसं तसं ते फुगून वर येतं. अशा प्रकारे आपल्याला छान थोडं थोडं तेल टाकून आपल्याला एकदम कमी याच्यावर आपल्याला हलवून घ्यायचं आहे. जसं जसं तेल टाकून तुम्ही हलवशाल तसं तसं त्याचा कलर चेंज होत जातो. तर इथे बघा मी राहिलेलं तेल पूर्ण टाकून दिलेलं आहे आणि परत एकदा बघा तुम्ही कसा कलर चेंज होऊ लागला त्याचा. तर अशा प्रकारे मी पूर्ण मैसूर पाकची तयारी केली. तेल पूर्ण घातलं आहे त्यामध्ये. तेलाला चिकटपणा करू नका बघा, कारण जिथे तेल लागायचं तिथे लागतंच बघा. कारण एवढं ऑइली तर रोज कोणी खात नाही, पण ज्या पदार्थांना तेल लागतं त्या पदार्थांना आपल्याला टाकावंच लागतं, त्याशिवाय त्याचं म्हणजे पूर्ण पक्वान्न तयार होतच नाही तो. तर बघा तुम्ही कलर कसा चेंज झालेला आहे मैसूर पाकचा छान. तर इथं काय करायचं आहे आपल्याला, राहिलेलं पूर्ण तेल परत एकदा टाकून द्यायचं आहे. बघू शकता कलर खूप छान सुरेख असा तयार झालेला आहे.
जस जसं आपल्याला कसं समजेल बॅटर तयार झालं, तर काय करायचं आहे, थोडासा गोळा घ्यायचा आणि तो तयार होतो का नाही थंड झालं बघायचा. नाही तर दुसरं ऑप्शन असं आहे की तुम्ही याच्यामध्ये जस जसं कढईला ते पदार्थ सोडल तसं तसं समजून जायचं की आपला म्हैसूर पाकचा पूर्ण रेसिपी दाखवू शकले नाही कारण लाईट गेलेली होती, तर माफ करा.